Nanded जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील कोल्हे बोरगाव येथे गेल्या अनेक वर्षापासून गुढीपाडव्याला दोरी ओळण्याची अनोखी परंपरा आहे. पाडव्याच्या दिवशी गावातील अनेक जण एकत्र जमत दोरी ओळतात. या दिवशी तयार केलेल्या या दोऱ्याचा वापर गावकरी हे शेती कामासाठी वर्षभर करतात. शिवाय ज्या शेतकऱ्याची दोरी जास्त लांब झाली त्या शेतकऱ्याला जास्त उत्पादन होते असे गावकऱ्याचा समाज आहे. गेल्या अनेक वर्षापासून येथील गावकरी गुढीपाडव्याला दोरी बनवण्याचं काम करतात आणि नवीन वर्षाची सुरुवात करतात.
आमच्या कोल्हेबोरगावमध्ये खूप जुन्या परंपरा आहेत, आजपर्यंत त्या जिवंत आहेत आणि ह्या जिवंत ठेवण्यामागे आमचे शेतकरी बांधव आहेत. आणि त्यातली त्यात विशेष म्हणजे आजची बाब चराट वळणे किंवा कासरा वळणे आपण जो म्हणतो, तर यामागे एक कारण आहे. ते म्हणजे कुणब्याच्या घरी सालगडी म्हणून बरेच व्यक्ती असे काम करत असतात. तर त्या सालगड्याने त्या कुणब्याच्या घरची चराट ओळायची आणि ती चराट लांबच लांब ओळायची, जी न संपणारी एवढी लांब ओळायची. त्यामागे कारण आहे की त्या शेतकऱ्याचा एवढा भरभराट व्हावं, एवढी भरभराट व्हावी, लांबच लांब, म्हणजे ते न संपणारी भरभराट व्हावी, ते त्यामागे असं एक कारण आहे. आणि त्यानंतर दिवसभर असे चराट ओळली जाते. त्यानंतर 4-5 वाजेच्या दरम्यान प्रत्येक सालगडी आणि कुणबी हे सगळे मिळून खेळ खेळत असतात. कबड्डी, खो खो, लिगोरची असे वेगवेगळे खेळ खेळत असतात. आणि त्यानंतर सालगडी जो काम करत असतो तो एकदम बलवान असावा किंवा बलवान असेल याचं शक्ती प्रदर्शन म्हणून एक दगड आहे, त्याचं वजन आणखी कुणाला माहीत नाही, ते दगड आपण खांद्यावर उचलून घ्यायचा आणि मारुती मंदिराच्या गोल प्रदक्षिणा घालायची आणि शक्तीचं प्रदर्शन करायचं. अशी ही परंपरा आजपर्यंत जिवंत आहे. जरी आजच्या युगात, आधुनिक युगामध्ये ट्रॅक्टर जरी आले असले तरी आवताचं काम अजूनही आमच्याकडे संपलेलं नाही. त्याचं प्रतीक म्हणून कोल्हेबोरगावच्या या परंपरेकडे विशेष लक्ष दिलं जातं. ही एक विशेष बाब आहे.